सणासुदीला नाकात हवाच मराठमोळ्या नथीचा ठसठशीत आकडा, पहा नव्या डिझाईन 100 रुपयांपासून पुढे. गणपती, महालक्ष्मी असे सण म्हटले की भरजरी साड्यांसह पारंपरिक दागिने आवर्जून घातले जातात. आत्ता पारंपरिक दागिने घालायचं म्हटलं की सगळ्यात पहिले आठवते ती आपली ठसठशीत मराठी नथ. सणासुदीच्या निमित्ताने तुम्हाला नथ घ्यायची असेल तर असे कित्येक प्रकारचे वेगवेगळे nath designs बाजारात पाहायला मिळतात. नथ अगदी कमी किमतीत मिळतात, पण तुमचं सौंदर्य मात्र लाख मोलाचे खुलवून टाकतात. अशी पारंपरिक धाटणीची नथ तर अनेकींची ऑल टाईम फेवरेट आहे. त्यामुळे हा नथीचा हा टिपिकल पॅटर्न नेहमीच ट्रेंडिंग असतो. पारंपरिक नथ डिझाईनमध्ये अशी सोनेरी मणी असणारीही नथ मिळते आणि ती चाफेकळी नाकात खूप खुलून दिसते. हल्लीच्या नव्या पिढीच्या मुलींना अशी बनाई नथ विशेष आवडते. थोडी नाजूक डिझाईनची पण नव्या पद्धतीची नथ आवडत असेल तर हे डिझाईन छान आहे.